नमस्कार. आरोहीच्या मित्राने म्हणजे गोलूने आरोहीला सांगितलं असतं की माझे आईबाबांमध्ये सारखी सारखी भांडणं होतात, म्हणजे माझ्या आईबाबांचं एकमेकांवर खूपच प्रेम आहे. त्यामुळे आता आरोही घरात येते आणि आजीला घडला प्रकार सांगते. त्यामुळे म्हणते माझे आईबाबा तर भांडतच नाहीत, म्हणजे त्यांच्यात बिलकुल प्रेम नसणार. आता आजी म्हणते एक काम करूया. आजी आणि आरोही एक प्लॅन करतात आणि त्या प्लॅनप्रमाणे आता रमा आणि अक्षयमध्ये भांडणं होतात. दोघंही भांडत असतात आणि आजी आणि आरोही बघतात. आरोही आता खुश झालेली असते, म्हणते आजी म्हणजे ह्या दोघांमध्ये सुद्धा खूप प्रेम आहे, माझ्या आईवडिलांमध्ये सुद्धा प्रेम आहे. हे बघून आता आरोहीला आनंद झालेला असतो. आता इकडे अक्षय हा विचार करू लागतो की मी तर पसारा केलाच नाही, मग रमा मला असं का बोलली? आणि पसारा न करता रमा बोलेल असं कधी होणार नाही, पसारा केला म्हणूनच रमा बोलली, मग हा पसारा नेमका कोणी केला असा अक्षय विचार करू लागतो. आता रमा रागारागात असते. रमा म्हणते ह्या अक्षयला पसारा करण्याची पहिल्यापासूनच सवय आहे, मला वाटलं आता तरी सुधारला असेल, पण हा काही सुधरेल असं वाटत सुद्धा नाही. आता रमा इकडे शाळेत आलेली असते. तर इकडे आरोही आणि गोलू दोघं एकमेकांना भेटलेले असतात. आता आरोही गोलूला सांगू लागते, गोलू मी काय म्हणते, माझ्या आई वडिलांमध्ये सुद्धा खूप प्रेम आहे, ते सुद्धा खूप भांडतात. ते ऐकून आता रमाला धक्का बसतो. रमा विचार करू लागते, हे असं काय म्हणते? तर इकडे आजी ही अक्षयला आपल्याकडे बोलवते आणि अक्षयला म्हणते एक गोष्ट लक्षात घे, आरोही काल माझ्याकडे आली होती आणि तिने मला काय सांगितलं माहिती आहे? त्यावेळी अक्षय म्हणतो काय सांगितलं? त्यावेळी आजी आता सांगू लागते, अरे आरोही आणि तिच्या मित्राचं बोलणं झालं. तिचा मित्र सांगत होता माझे आई-बाबा सारखे सारखे भांडतात, म्हणजे त्यांच्यात खूप प्रेम आहे. तेव्हा काल आरोही मला सांगत होती आई-बाबा बिलकुल भांडत नाहीत, म्हणजे माझ्या आई-बाबांमध्ये बिलकुल प्रेम नाही. त्यामुळे आरोही आणि मी दोघींनी मिळून तुमच्यामध्ये भांडणं लावली. ते ऐकल्यावर अक्षय म्हणतो काय आजी तू? त्यावेळी आजी म्हणते होय. अरे आरोहीला पण वाटतं तिच्या आई वडिलांनी सोबत राहावं, दोघांनी एकमेकांवर खूप प्रेम करावं आणि तिला तिच्या आई वडिलांचं प्रेम नको का रे? अरे तुला काय सांगू मी, तू आरोहीसाठी त्या रमाचा स्वीकार कर आणि रमा आपल्या घरात कायमस्वरूपी कसं राहील ते तू बघ. त्यावेळी आता अक्षय विचार करू लागतो. आता अक्षयला कळून चुकलेलं असतं कालचा जो पसारा केला तो आजी आणि आरोहीने केला आणि रमाचा गैरसमज झाला आणि रमा माझ्याशी भांडू लागली. आता रमा ही संध्याकाळी घरी आलेली असते. संध्याकाळी रमा घरी येते आणि आरोहीसुद्धा आलेली असते. आरोही फ्रेश होते. रमा आणि अक्षय समोरासमोर येतात. त्यावेळी अक्षय म्हणतो रमा सॉरी हा. त्यावेळी रमा म्हणते काय?
त्यावेळी अक्षय म्हणतो, होय, काल आपल्या जी भांडणं झाली त्याबद्दल बोलतोय मी. अगं काल जो मी पसारा केला तो करायला नको होता. ते ऐकून आता रमाला आनंद होतो. ते सगळं आता आरोहीसुद्धा बघत असते. आरोही ते बघून खुश झालेली असते आणि खुशीत जाऊन आरोही आजीला म्हणते, आजी तुला सांगू का, आई आणि बाबांचं पॅचअप झालेलं आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.